श्री स्वामी समर्थ मित्रांनो विष्णू सहस्त्रनाम केल्याने घरात काय चमत्कार होतात आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते शिवाला सहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूला विश्वाचा संचालक मानले जाते भगवान विष्णू हे विश्वाचे पालन करता म्हणून ओळखले जातात त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते आपले संगोपन करणाऱ्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे म्हणून भगवान विष्णूची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत त्यामध्ये विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते असे मानले जाते की जे विष्णू सहस्रनामाचे नियमित पठन करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते आणि लाखो दुःख दूर होतात परंतु विष्णू सहस्रनामाचे पठन करण्याचे अनेक नियम केले आहेत आणि ते ध्यानात ठेवूनच पाठ केले पाहिजे जेणेकरून भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते विष्णू सहस्रनाम हे प्राचीन स्रोत आहे ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूच्या हजार नावांचा आहे विष्णू सहस्रनाम हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे सूर्योदयाच्या वेळी पठन करा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही नियमितपणे करू शकता परंतु सूर्योदयाच्या वेळी ते वाचणे उत्तम आहे असे मानले जाते त्यामुळे घरामध्ये विष्णुसहस्रनामाचे पठन करताना नेहमी स्वच्छ शरीर व मनाने सूर्योदयाची वेळ निवडा आणि विष्णूला माता लक्ष्मीचे आवाहन करताना पूर्ण पठन सुरू करा वेळी याचे केल्याने घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूची कृपा कायम राहते विष्णू सहस्त्र नामाने आपल्या सर्व ग्रह पिढा शत्रुपिडा वास्तुदोष पितृदोष स्वभावदोष नाहीसे होतात विघने संकटे देखील दूर पडतात एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो आणि व्यक्तीला कीर्ती आनंद ऐश्वर समृद्धी यश आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होते जर तुम्हाला हे रोज करता येत नसेल तर ते फक्त गुरु असे गुरुवारीच वाचा केल्यास तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने मन शांत होते आणि लक्ष केंद्रित होते भगवान विष्णूच्या प्रत्येक नावाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढते विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने हरींची कृपा लाभते आणि सर्व कामे सहज होतात विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने भक्तिभावाने मनपूर्वक पठन केल्याने भक्ताला अपार लाभ मिळतात सहस्त्रनाम जपण्याचे काही नियम विष्णू सहस्त्रनामाचा जप करण्यासाठी प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणे आणि त्याचा अंतर्भाव करणे विष्णू सहस्त्रनाम दिवसाच्या कोणत्याही वेळी पाठ केले जाऊ शकते पहाटे किंवा ब्रह्ममुहूर्ता दरम्यान सूर्योदयाच्या सुमारे एक दीड तास आधी पवित्र स्त्रोतांचे उच्चारण करणे अत्यंत शुभ मानले जाते अधिक मासात विशेष फलदायी आहे या स्त्रोताचे पाठ केल्यास दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पित्रांना सद्गती मिळते दोट नियमित रोज बारा वेळा विष्णू सहस्त्रनाम सहा महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते इलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात पंधरा हजार वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एक या केल्याचे फळ मिळते असे पू श्री डोंगरे महाराज विचारित भागवतात लिहिले आहे एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णू पुढे किंवा राम बालाजी पांडुरंग कृष्ण फक्त नरसिंह नको यांच्यासमोर दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते चाळीस दिवसाच्या रोज बारा वेळा नियमित पठनाने अशक्य गोष्टी शक्य होतात सहस्त्रनामाची अर्चन अथवा तूप किंवा तूप लावलेल्या तिळांनी विष्णू सहस्त्रनामांनी हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात बालकृष्णाला तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते वास्तुदोष जाण्याकरता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत याची सुरुवात बुधवारीच करावी तुपाचा दिवा व उदबत्ती लावावीच बाहेरचा त्रास असेल संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू विष्णुसहस्त्रनामाचे पाठ ऐकावेत घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णुसहस्त्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्त्रोताचे पठन करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो विष्णू सहस्रनामाचे कोणत्याही प्रकारचे अनुष्ठान करायचे असेल तर त्यासाठी रुद्रशाप विमोचन विधी करणे आवश्यक असते परंतु ते जर शक्य नसेल तर त्याच्याऐवजी विष्णु सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नम शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भागवते नमः असा जप करावा श्री विष्णू विष्णुसहस्त्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या श्रोताचे पठण करेल त्याने दिली पाहिजे अशी सर्व दाने दिली पाहिजे आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले पाहिजे पिंपळाच्या पारावर बसून विष्णूंचे ध्यान करीत जो विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यवधी गायी दान केल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे श्री विष्णू यांच्या अच्युत अनंत गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो कुठल्याही आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर जेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठन केल्याने आर्थिक समस्या दूर होते आणि पैसे कमवण्याचा मार्ग हा मोकळा होतो विष्णू सहस्रनामाचे पठन केल्याने मन शांत राहते घरामध्ये निसंतन झालेल्या लोकांनी दररोज विष्णू सहस्त्रनामाचे पठन करावे तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो बोला श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त